नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोर्टिवाच्या डेलिगेट या कीटकनाशकाबद्दल. हे डेलिगेट हे कीटकनाशक बऱ्याच दिवसापासून बाजारात आहे. हे आपल्याकडे सोयाबीन, कापूस याच्यावर शेतकरी मित्र एक तरी स्प्रे डेलिगेटचा घेतल्याशिवाय राहत नाहीत. डेलिगेटचा स्प्रे घेणं म्हणजे समाधान आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये स्पिनोस्ट्रॉम 11.60 SC हे सक्रिय घटक आहे. हे आपण कापसावर येणाऱ्या मावा, तुडतुडा, थ्रिप्स व अळी या किडीवर याचा वापर आपण करू शकतो. याचा वापर आहे 15 लिटर पंपाला 15 ml या पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. आपल्याकडे त्याची पॅकिंग आहे 20 ml, 100 ml, 180 ml आणि 500 ml अशा स्वरूपात ह्याची पॅकिंग अवेलेबल आहे. हे अतिशय दर्जेदार कीटकनाशक आहे. खात्रीशीर, 100% विश्वासू असे रिझल्ट ह्याचे आहेत. जबरदस्त डेलिगेट म्हणजे डोळे झाकून फवारण्यासारखे कीटकनाशक आहे. थ्रिप्सच्या पिरियडमध्ये याचा वापर जास्त केला जातो. कुठल्या कीटकनाशकाने थ्रिप्स जर कंट्रोल नाही झाला तर डेलिगेटनी, शेतकरी बंधूंचं म्हणणं आहे की खात्रीशीर रिझल्ट डेलिगेटने आम्हाला मिळतात. डेलिगेटने आमचा कपाशीवरील थ्रिप्स, मिरचीवरील थ्रिप्स 100% जातो. हे मकावर येणाऱ्या लष्करी अळीसाठी आपण काम, मकावर पण याचा जास्त वापर केला जातो. 20 ml या पद्धतीने मकावर सुद्धा आपलं जास्त प्रमाणात लोक वापरतात. हे सोयाबीनला वापरू शकता, कापसाला वापरू शकता, मका वापरू शकता, सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकावर याचा वापर करू शकता. अतिशय दर्जेदार प्रोडक्ट आहे. जर कोणाला लागत असेल तर आपल्याकडं चारही पॅकिंग अवेलेबल आहेत. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 8806067555. या नंबरवर कधीही तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथं मिळेल. तुम्हाला दर्जेदार खते, दर्जेदार कीटकनाशके, दर्जेदार तणनाशके आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. एक वेळेस आपली सेवा करण्याची आम्हाला संधी द्या. शेतकरी मित्रांनो, डेलिगेट फवारता वेळेस कंपनीने त्याच्यासोबत लेबल क्लेम दिलेला असतो. तो लेबल क्लेम वाचूनच डेलिगेट फवारलं पाहिजे. डेलिगेट फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.